मला माहीतच होतं वानखेडेबाईची एकतर व्हिडिओ पडणार माझ्यावर किंवा कम्युनिटी पोस्ट पडणारच, म्हणून मी चेक करत होते. आता कम्युनिटी पोस्ट अशी आहे की जावळेबाई विनाकारण त्रास देणं बंद कर आणि स्वतःच्या घरात लक्ष दे. बरं, ह्याचे सगळेच उत्तरं देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वातीताई तुला उत्तरं द्यायला बांधील नाहीत, अशी कम्युनिटी पोस्ट आहे वानखेडेबाईची. तर ऐक वानखेडेबाई, स्वातीताई मला उत्तरं द्यायला खरंच बांधील नाहीत, पण मी स्वातीताईला का विचारलं याचं कारण सांगते. आत्ता जी ही त्या पोरीची पो कम्युनिटी पोस्ट तू टाकली ना, तर स्वातीताईंनी म्हणजे दलित पॅन्थरच्या अध्यक्षा स्वातीताई आहेत आणि ज्या वेळेला रेड टाकली ना तुम्ही, रेड आळंदीला, तर त्या वेळेला त्या रेडमध्ये खरंच ही पोरगी पकडली गेली का वेश्या व्यवसाय करताना? ही माझं कर्तव्य होतं स्वातीताईला विचारायचं. का तर रेड टाकली ना तर स्वातीताई होत्या आणि स्वातीताई एक हिरा आहेत, हिरा. त्या एक खूप छान सामाजिक कार्य करतात, त्या सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित आहेत आणि खूप बुद्धिमान पण आहेत स्वातीताई. त्या खूप विचारवंत आहेत, त्या कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करतात, त्यांना कायदा माहिती आहे आणि त्या खूप गुणी आणि गोड आहेत. त्या योग्य ते निर्णय घेतील. आणि रेड टाकणारे कोण होते तर दलित पॅन्थरचा सगळा माझे बहीण भाऊ सगळा टोटल ग्रुप आणि मेन म्हणजे स्वातीताई. तर तो चुकी केली की कम्युनिटी पोस्ट टाकून, कारण ती पोरगी जर वेश्या व्यवसायात तुम्ही तिला पकडलीच नाही, ती पोरगी तुला कमेंट करती म्हणून तू तिला तिकडं नाव जोडतीस आणि तू मला म्हणती पानचट. हे तुझे पानचट धंदे चालू आहेत वानखेडे बाई, तो पानचटपणा केलास, ठीक आहे ना. त्या पोरीनं तुला घाण कमेंट केल्या, तू हे तिला डायरेक्ट तिची पोस्ट टाक आणि अशी अशी घाण कमेंट करती म्हणून तू घाण बोल ना. पण जर ती त्या वेश्या व्यवसायामध्ये ती पोरगी तू पकडलीच नाहीच, हां, ती जो ग्रुप आहे ना ज्यांनी रेड टाकून पकडला, मग तू सगळ्यांना का तिथं बदनाम करायली की ही पोरगी वेश्या व्यवसाय करताना पकडली म्हणून? मग जे लोक होते ना पकडणारे, जे मग स्वातीताई असतील, अर्चनाताई असतील, तर तुझी ही कम्युनिटी पोस्ट बघून स्वातीताई मला उत्तर द्यायला बांधील नाहीत, नाहीतच. पण एक स्वातीताई सुसंस्कृत, मी पहिलंच काय म्हणलं, खूप गोड आणि गुणी, त्या एक हिरा आहेत, हिरा.
आणि मला एक आशा आहे की स्वातीताई योग्य तेच निर्णय घेतील, कारण त्या कधीच कुणावर अन्याय करणार नाहीत. आणि हे पकडणाऱ्या जी रेड टाकणारे ही सगळे ग्रुप आहेत त्या स्वातीताईचा ग्रुप आहे पूर्ण. म्हणून मी स्वातीताईला विचारलं, त्या मला उत्तर द्यायला बांधील नाहीत, तो त्यांचा प्रश्न आहे उत्तर द्यायचंय का नाही, मी म्हणत नाही. आणि मी फोन पण स्वातीताईलाच केलता, वानखेडे बाई तुझा बोलायची मला गरजच नव्हती स्वातीताईचा फोन घेऊन, पण ठीक आहे तुला स्वातीताई मी जेव्हा तुझा विषय काढल्यानंतर स्वातीताई तुला बोल म्हणले असतील, काहीच हरकत नाही. पण तुझी जी भाषा आहे ना ती माझ्याकडं सगळी रेकॉर्डिंग आहे, पण त्याच्यामध्ये मी स्वातीताईला काही बोललेलं आहे ना म्हणून मी टाकत नाही. तू डायरेक्ट सांगितलंस, माझी हीच पद्धत आहे. आणि मी तुला शेवटी एकच प्रश्न विचारला होता की ती पोरगी खरंच वेश्या व्यवसाय करताना तू पकडलीस का? तुझ्याकडं कुठलंच उत्तर नव्हतं, तू खरंच पकडलीस का म्हणून. तुझ्याकडं कुठलंच उत्तर नव्हतं म्हणून तू फोन कट केलास. आणि आता राहिला प्रश्न जरा घरात लक्ष दे, तर वानखेडे बाई माझे पोरं मोठे झाले, मला एक सून आली का? तर मी घरात लक्ष देत होते आणि नवऱ्याला धरून होते. माझ्या पण नवऱ्यानं त्रास केला, हानमार केली, पण मी नवरा सोडून दुसरे कुठं पटवत फिरले नाही, त्यामुळं माझ्या घरात लक्ष आहे बरं का. आणि हे तुझ्या तोंडून शोभत नाही मला सांगणं की आधी घरात लक्ष दे, तुला नाही शोभत घरात लक्ष दे म्हणून सांगायला, कारण माझं घरात लक्ष आहे ना म्हणून मी सासरच्या लोकांना धरून आहे. आणि हे तर तू माझ्या जावाच्या तोंडूनच ऐकलंच की आमची जॉईंट फॅमिली आहे, जवळजवळ आमच्या लग्नाला पंचवीस पंचवीस वर्ष झाले तरी आमची जॉईंट फॅमिली आहे आणि आम्ही सासरच्या एका ठिकाणीच आहेत बरं का, आणखीन एकाच कुटुंबात आहेत आणि मी माझ्या नवरेपशीच राहते. त्यामुळं तू नको सांगू मला घरात लक्ष द्यायला, ह्याची खरी गरज तर तुला आहे. तुला आधी शिकणं गरजेचं आहे. लोकाकडे एक बोट करत असताना स्वतःचे चार बोट स्वतःकडे असते तर सुधर. आणि परत एकदा सांगते, स्वातीताई खरंच बांधील नाहीता, पण मी एक माणुसकी ह्या नातेनं आणि रेड टाकणाऱ्या ह्या स्वातीताई वगैरे सगळा ग्रुप होता, मग स्वातीताईला माहीत असणारच की ही पोरगी खरंच त्या रेडमध्ये पकडली गेलेली आहे का. जर त्या रेडमध्ये पकडली गेली नसेल तर आपल्या बाकीच्या पर्सनल दुश्मनीमुळं जर असं कुणाचं बी नावं घेऊन पोस्ट टाकणे कितीपत योग्य आहे. मी ही स्वातीताईला विचारलं, पण तू स्वतः मागं नको येऊ तर कुण्या डब्यात बसू, कारण तुझा नंबर माझ्याकडे होता पण मी तुला नाही फोन केला, कारण तू कोण आहेस, मी तुला म्हणजे महत्त्वच देत नाही, तुला महत्त्व देत नाही. फक्त मी तुझ्या आणि मला तुझ्या ह्याच्यात तोंड घालायची गरज नाही. तुला सवय आहे ते करुणा मुंडेच्या प्रकरणात तोंड घालायचे, अमकेच्या प्रकरणात तोंड घालायचे, ह्याच्या प्रकरणात मला काही गरज नाही. तू जरांगे पाटलांविषयी फालतू बोलती, मी तिथं उत्तरं देणार आणि ती बी बिगर पुराव्याचं बोलती. उद्या तू पुरावे देऊन बोलणं चालू कर, माझे उत्तर बंद होतील.
मी तुला पहिलं बी सांगितलेलं आहे. आणि राहिला प्रश्न ह्या पुरीचा, तर विनाकारण त्या रेडमध्ये जर ही पोरगी नसेल तर एक मी नागरिक म्हणून तुला विचारू शकते की त्या रेडमध्ये ह्या पुरीला नाही पकडता तुझ्या पर्सनल मॅटरसाठी तू ह्या पुरीचं नाव बदनाम केलंस. बोलू शकते मी तुझ्यावर, कारण जरांगे पाटील जनतेला फसवायले म्हणून तू बोलू शकती. मग तू एखादी ती पोरगी लहान आहे म्हणून तू आता तू काय म्हणली की माझ्या पोरींविषयी एवढे लोक बोलले, तुम्ही तिथं काही नाही बोलले. हो बोललेले आहे, तू माझे व्हिडिओ बघितलेले नाहीस. भरपूर जणाला सांगितलं तुमचं आणि तिचं काही जे असेल भांडणं, पण त्याच्यात पुरींच्या नावं घेऊ नका, तिच्या पुरी खूप गुणी आणि गोड आहेत. ही माझे शब्द आहेत, व्हिडिओ चेक करून बघ आधी माझी, तू आधी चेक करून बघ. आणि मला माहिती आहे आताशी पोस्ट पडली, उद्या माझा व्हिडिओ पडेल, पण तुझ्या व्हिडिओनं मला काही फरक पडत नाही, कारण मी ना चांगल्या आणि इज्जतदार माणसाचंच कौतुक करते आणि त्या लोकांचाच मी विचार करते, असा आयऱ्या गैऱ्यांचा मी नाही विचार करत. आणि स्वातीताई, मी तुम्हाला फक्त एक माणुसकी म्हणून विचारलेलं आहे आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मी खरंच तुमची मनापासून सांगते की खूप मोठी फॅन आहे. आणि कुठंतरी त्या रेडमध्ये तुम्ही रेड टाकायला होते ना, आणि ती पोरगी नसताना सुद्धा तिच्याविषयी कम्युनिटी पोस्ट टाकली म्हणून मी तुम्हाला विचारलेलं आहे. आणि मी स्वतः पण म्हणते की खरंच म्हणजे मला काही उत्तर द्यायला तुम्ही बांधील नाहीत किंवा काही नाही, पण एक तुम्ही चांगलं कार्य करताय, सामाजिक खूप मोठ्या कार्यकर्ते आहेत तुम्ही, खरंच अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही पहिलेपासून लढताय. मी तुमच्या पहिलेपासून व्हिडिओ कधी मधी बघितलेले आहेत म्हणून मी तुम्हाला विचारलेलं आहे, बाकी काहीच नाही. आणि बाई तुम्हाला नको, आणि मी कुणाला त्रास नाही देत. अगं तू सगळ्या बायली त्रास देऊन जगणं मुश्किल केलेलं आहे वानखेडे बाई. ते विराज जरांगे पाटलांवर तर इतके खोटे आरोप विनाकारण, काहीच तुला माहिती नसते तर फक्त भुंकायचं काम केलेलं आहेस, आणि मी फक्त त्यालाच उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळं ना तू मला नको ज्ञान पाजळू. आणि ज्या वेळेला तुम्हाला फोनवर बोलत होती तेव्हा तुझ्या बुडात दम नव्हता का? मी तुला एकच प्रश्न विचारला होता, ती खरंच वेश्या व्यवसायात तू पकडलीस का? का तू उत्तर नाही दिलं? तू मला धमकी देते की जा मग पोलीस केस कर, म्हणजे तुला कायद्याची भीती नाही? हा, तुला जर भीती असती तर तू त्या पुरीवर अशी पोस्ट नसती टाकलेली कम्युनिटी. त्यामुळं मी विनाकारण कुणाला त्रास देत नाही, ती तुला सवय आहे. आणि माझं घरात लक्ष आहे बरं का, ही सगळ्या जगाला माहिती आहे की माझं घरात लक्ष आहे, त्यामुळं ती तू नको मला सांगू घरात लक्ष द्यायला. आणि माझा पांचट विषय कुठलाच नसतो तुझ्यासारखा. स्पष्ट मत लाईव्हला बघ, अगं बुरशी चढली तुझ्या विषयाला आणि तू मला शिकवती काय, त्यामुळं तू नको मला शिकवू बरं का.
मला चांगलं कळतं आणि मी सगळ्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून बोलते बरं का वानखेडे बाई, कायद्याच्या चौकटीत राहून. त्यामुळं ना तू मला कुटुंबात लक्ष द्यायला, नवऱ्यावर लक्ष द्यायला, लेकरांवर ही नको सांगू. माझं सगळीकडं माझ्या कुटुंबावर लक्ष आहे, मी कुटुंबाला धरून आहे, लक्ष आहे म्हणून धरून आहे बरं का. त्यामुळं ना मला तू घरात लक्ष दे ही नको सांगू. बाकीचं बोलली ते जरा शोभतं तुला, पण घरात लक्ष दे ही नाही शोभत ग बाई, खरंच नाही शोभत. त्यामुळं ना, आणि मी तुला ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे, जोपर्यंत तू जरांगे पाटलांच्या विरोधातले पुरावे देत नाही तोपर्यंत मी जरांगे पाटलांवर तुझा व्हिडिओ आला की माझा व्हिडिओ हमखास शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार.